नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. आज आहे आमच्या मामाचं लग्न. मामाचं लग्न म्हटल्यावर भाच्याची मौज मजा मस्ती लग्नात तुम्हाला माहितीच असेल, पण मी तुम्हाला आज दाखवणार आहे मामाच्या लग्नातील जेवणा कशा प्रकारे करतात. माझा मामा आहे कोल्हापूर जिल्ह्यातील वडणगे या गावचा. त्यामध्ये त्यांच्या हे आमचे मोठे मामा आहेत. 2 नंबरच्या मामाचं लग्न आहे आमच्या. तर 150 किलो मटण कसं बनतं ते मी तुम्हाला या आजच्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर चला तर मी तुम्हाला दाखवतो मटणाची तयारी कुठवर आल्या, काय काय सुरू आहे आणि दाखवतो मटण तोडायची तयारी किती कुठंपर्यंत आलेली आहे ती. आमचे आजोबा आहेत तिथे.
कोल्हापूर, सांगली, सातारा आणि इकडे बेळगाव.
चला तुम्हाला आता मटणाची कशा प्रकारे करणार आहेत ते दाखवतो तुम्हाला. इथे तयार सुरू आहे सगळे. वरून ऊन लागत आहे पूर्णतः. हे बघा, आता मटण टाकलेलं आहे. हे एक 75 किलो मटण आहे, ते टाकलेलं आहे आता यामध्ये. आणि नंतर जे तोडत आहेत ते 2 टप्प्यामध्ये करणार आहेत. लिंबू का पिळायला म्हणायचं यात तुम्ही?
शिजायची प्रक्रिया लवकर होते ना, त्यामुळे लिंबू टाकतात आणि चव पण येते ना त्याला.
आणखीन एक मटणाचं पातेलं लागलेलं आहे या ठिकाणी, ते पण आता यामध्ये शिजवण्यास टाकणार आहे.
तुला सांगितलं की रे मोठी पातेलं पडली.
हे शाकाहारींसाठी भाजी करत आहेत. हे कांदा चिरण्याचं काम सुरू आहे इथे. आता ही भाताची तयारी सुरू झालेली आहे सगळी. भातामध्ये जो मसाला घालायला लागतो ते मसाल्याचं वर्दी वेगवेगळं करत आहे ते.
दुपारच 2 वाजले आहेत, ऊन लागत आहे वरून आणि अशी जेवणाची तयारी सगळी सुरू आहे. संध्याकाळी 6 वाजता जेवण सुरू होणार आहे, त्यामुळे सगळी जेवणाची लगबग सुरू आहे. तरी पण साधारणतः आचार्य मामा म्हणजे चवळकर यांना विचारूया साधारणतः काय कसं कसं नियोजन असलं, किती वेळ लागेल, किती वेळ लागेल हे सगळं जेवण तयार व्हायला अजून?
आपण जेवणाची स्टार्टिंग सुरुवात सकाळी 11:30-12 वाजता केल्या. 4, 4:15 पर्यंत आपलं जेवणाचं पूर्ण हे होईल. 200 लोक शाकाहारी आणि 800 ते 1000 लोकांचं नॉनव्हेज जेवण आहे. आणि जेवणाची पद्धत तांबडा रस्सा, जिरा राईस, मसाले भात, शाकाहारीला मोडाची भाजी, दाल फ्राय, आमटी आणि मटण सुक्क.
मटणाला शिजायला टाकले तुम्ही, त्याला किती वेळ लागेल आज साधारणतः?
मटण शिजायला साधारण एक तासभर तर लागणार, कारण मटण जास्त असल्यामुळे जरा वेळ लागतो जरा मटण.
इथे आता भाताचं राईस करण्यासाठी, भात करण्यासाठी इथं आता शेगड्या लावत आहेत. युद्ध पातळीवर काम सुरू आहे. अर्धा तासानंतर आता हे मटण जरा सगळं पूर्ण परतून करून मिक्स करून घेत आहेत. काय शिजले का मटणात? किती वेळ लागेल काय? आणि तासभर लागणार. तिकडे ते पाणी गरम करून ठेवलेलं आहे फक्त. गरम पाणी त्यामध्ये आता जरा मिक्स करत आहेत. राईस करणार आहे, त्यासाठी आता तेल वगैरे ओतत आहे त्यामध्ये. ते राईसची तयारी सुरू झालेली आहे. त्यामध्ये कांदा आणि तो मिक्स मसाला जो दाखवला मगाशी तो टाकलेला आहे यामध्ये आणि तेलामध्ये पूर्णतः आता परतून घेत आहे ते. कोथिंबीर टाकली यामध्ये, आता आलं लसूण पेस्ट टाकली आहे त्यामध्ये. आता ही पुदिना पेस्ट आहे. हे कोणता मी मसाला आहे म्हणायचा आणलेला? धना जिरा पावडर मिक्स यामध्ये टाकत आहेत ते आता. गरम मसाला, हे मोठं मीठ. तिकडं आपले मटण शिजत आहे व्यवस्थित. हां, सॉरी, साधं पाणी आहे, गरम पाणी नाही आहे यामध्ये. गरम पाणी आपलं ते मटण रसात ठेवलेलं आहे. हे भातसाठी आपल्या मसाला राईससाठी रेग्युलर पाणी वापरत आहेत. ह्या पातलामध्ये ते सगळं मसाला टाकून बॉईल करत ठेवलं आहे. तसं दुसरं तिथं पातेलं करत आहेत. एका वेळी दोन पातेलामध्ये ह्यात 70 किलो आणि त्यात 50 किलो असं एक 120 किलोचा हा मसाले भात इथे तयार होणार आहे. दुसऱ्या भाताची तयारी सुरू आहे. आणि टाकलो तर मग आता पाणी उकळलेलं आहे पूर्णपणे ते मसाल्यासहित. आता ह्यामध्ये ते तांदूळ आहे आपले टाकायचं आहे त्यामध्ये. आता हे तांदूळ यामध्ये टाकलेलं आहे. ते भात होत आहे. हे मटण आपलं.
शिजले काय हो? नाही अजून. म्हणजे भाशीचा किती वेळ लागेल अजून? किती वेळ लागेल भात तयार व्हायला अजून? हा अर्धा तासात होईल. हा हा मसाला राईस तयार झालेला आहे. यावर कोथिंबीर, काजू आणि भाजलेले कांदा टाकला आहे आणि ते प्लेट झाकलेली आहे. ते भातामध्ये मिक्स करायला ते कलर तयार करत आहे, फूड कलर, केशरी रंगाचा फूड कलर तयार करत आहेत. काजू, कोथिंबीर, भाजलेला कांदा हे सगळं मिक्स करून त्या भातामध्ये आता घालणार आहेत. असं मिक्सर करणार आहेत पूर्ण व्यवस्थित. आणि हा आपण भात मटणासोबत आणि रस्स्यासोबत खायचा आहे. कलरचं ते जे केलेलं पाणी आणि मिक्स केलेलं आपण. आता हे रस्स्याची तयारी सुरू झालेली आहे. मटण शिजलेलं आहे आपलं, गॅस बंद केला आहे आता. त्यात तेल ओतलेलं आहे. त्यामध्ये चरबी असते बघा, टाकलेली आहे, ते मांदा म्हणतात त्याला. त्याच्यामुळे रस्सा टेस्टी होतो आणि रस्स्याला चव येते. कांदा जो चिरला होता मगापासून टाकला जातो यामध्ये. टोमॅटो टाकलेला आहे यामध्ये. आता प्रकारे मसाल्याची वाट बघत होतो मगापासून, मसाला आलेला आहे. शिजलेलं मटण सुक्यासाठी काढून घेत आहे. काय काय मिक्स केलाय, कोणता मसाला आहे म्हणायचा?
यात हळद, चटणी, मिरची पावडर, धना पावडर, जिरा पावडर, मसाला, एव्हरेस्ट.
एव्हरेस्टचा मटण मसाला मिक्स केलेला आहे याने. तो मसाला तयार करून आणला होता तिकडून, तो आता यामध्ये टाकत आहे सुकं करण्यासाठी.
हे रस्सा होत आहे इकडे. हे सुक्यासाठी ग्रेव्ही तयार होत आहे. हे एक रस्सा पातेल तयार झालेला आहे. जेवण किती मिनिटात तयार होईल आता शेवट? या अर्धा तासामध्ये जेवण तयार होणार आहे, सवळकरांनी सांगितलेलं आहे आपल्याला. इथे नवरदेवाचे भाऊ आणि पै पाहुणे, आमचे सगळे मित्रमंडळी टेबल लावत आहे. असं या साईडला सगळी माणसं बसणार आहे, पंगत बसणार आहे. लग्न सव्वा आता हे सुक्कं तयार होणार आहे. 10 मिनिटात ते परतलं की, मिक्स केलं की हे आपलं मटण सुक्कं आजच्या कार्यक्रमाचं स्पेशल तयार होणार आहे. रस्सा झालेला आहे पूर्णपणे तयार. हे सुक्कं आहे, बघू शकता, एकदम स्पायसी असं हे मटण सुक्कं. 5 वाजले आहेत, बघू शकता तुम्ही, सगळं जेवण तयार झालेलं आहे. आता जस्ट 6:15चा मुहूर्त आहे. दुपारी 1 पासून सुरू झालेले हे सगळे जेवणाचं नियोजन संध्याकाळी 5:30 वाजता पूर्ण झालेलं आहे. बघू शकता तुम्ही पूर्णपणे सगळं. आता थोड्या वेळात अक्षता झाल्यानंतर लोक सगळे जेवतील. 1000 लोकांचं जेवण, 150 किलो मटण हे सर्व या जेवणामध्ये आहे. शाकाहारीचं पण आहे जेवण. लग्नापूर्वी एक पंगत बसण्याचं नियोजन सुरू आहे. ते बघूया आपण काय होतं ते पुढे. लग्नाचं नियोजन आहे. हा लग्न मंडप आहे. तुर्तास आपण नवरदेवास भेटू. हे आहेत नवरदेव, आमचे मामा इंद्रजीत लांडगे. काय म्हणायचं तुम्हाला आज?
हां.
काय तर म्हणा की.
So happy.
So happy. ठरल्याप्रमाणे अक्षता होण्यापूर्वी एक पंगत जेवून उठवली, कारण गर्दी खूप होणार होती लग्न झाल्यानंतर. त्यामुळे थोडी माणसं लग्नापूर्वीच जेवायला वाढली.